गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय, झाल्या का नाही चहा पाणी? हा, तर आज आपण इकडं बनवत आहोत मस्तपैकी ढाबा स्पेशल मेथी. श्रावण महिना चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला काहीतरी, कारण की खूप सारे भाऊ बहीण म्हणले, ताई श्रावण महिन्यामध्ये आम्हाला काहीतरी जरा चांगली चटपटीत भाजी शिकवा, दाखवा आम्हाला, होय. तर मग त्याच्यासाठी मी मेथीची भाजी इकडे हे बघा, आधी धुतली, मग नंतर चिरली, हा बारीक चिरून घेतली. इकडं एक टमाटर टाकलंय, दोन तीन तेलाचं पळी टाकली. इकडं मसाला काढलेला आहे मी, भाजलेले तिळ, भाजलेले तिळ, थोडं खोबरं एवढं एवढं, भाजलेला कांदा, जसं आपण नाही का मटणासाठी मसाला घेतो तसं, म्हणजे तुम्हाला ध्यान नाही आलं पाहिजे मटणाचं आहे की नाही. तसं तर किती का भाजीपाला खा हो चांगला चांगला, पण मटणाचं का, मटणाशिवाय चवच नाही कशाला. खरं का खोटे? मटणामध्ये तुम्ही काही पण टाका, हिरवी मिरची जर टाका, बेज आपलं सॉरी बेज, बाजरीचं पीठ लावा, जर सकन करा कोळ्यात, हा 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 हा, काय भारी भाजी. काय तुम्ही म्हणता ना हो संगीता, यात तुम्ही ध्यान आणून द्याल का काय आम्हाला? तर सांगते तुम्हाला, मटणापेक्षा कोणतीच चव नाही होय, काहीच नाही. मला तर आवडत नाही, करावं लागते आता काय सांगू. तर तसं मी श्रावण महिना नाही धरलेलं, तुम्हाला माहिती आहे, आहे की नाही. तर मी एवढं याच्यामध्ये अद्रक लसूण, थोडं भाजलेलं तीळ आणि भाजलेला कांदा असं घेतलंय बरं का भावांनो बहिणींनो. तर आता आपण टाकून घेऊ हे मसाला. आपलं टमाटर हे झाले, तेलामध्ये परतलंय मस्तपैकी. गॅस थोडा स्लो करते. आता भाजी टाकू, हळद पण टाकली आहे नाही का. आता आपल्याला याला आहे ना गरमच पाणी लागणार आहे बरं का, म्हणून आपण थोडं गरम पाण्याला ठेवणार आहोत बरं का. तोपर्यंत आपण आपली भाजी मस्तपैकी परतून घेऊ. थोडी पतली करायची आपल्याला, म्हणून मस्तपैकी तेल सुटूस तर त्याच्यात परतून घ्या आणि त्याच्यात मटण टाका. ओ my God, मटण टाका नाही हो, सॉरी सॉरी. <laughs> कसं ते ध्यान नाही राहत ना हो, त्याच्यामुळे बरं का, दुसरं काय नाही. मस्त पैकी हा हा हा, काय भारी वास यायलाय. हा हा, एकच नंबर. आणि ही भाजी ना खरंच खूप छान होते. जर तुम्हाला मटकीची उसळ करायची असली समजा अशी, तुम्ही मटकीची उसळ पण करू शकताय, तुम्ही गोबी फ्लावर जे नसते का ते पण करू शकताय, म्हणजे गोबी अशा मसाल्यामध्ये ते छान होतंय. तुम्हाला जर थोडे शेंगदाणे टाकायचे असले तर शेंगदाणे टाकू शकता तुम्ही, पण कसं झालंय माहितीये का, मला शेंगदाणे टाकायचे नाही, कारण तुम्हाला पण माहितीये दाजीच्या हाताला बोटाला हे झालंय, इन्फेक्शन झालंय, तर दाजीला वाईट खायचं मनाई आहे. त्याच्यामुळे मी हे तीळ आणि भाजून तीळ आणि खोबरं टाकलेलं आहे. तर आपली भाजी बघा एक नंबर म्हणजे एक नंबर. इकडे परतून घ्यायला मी आणि भाजीचा कलर बघा आहे का नाही मस्त छानपैकी. याच्यात थोडा कांदा लसण टाकू आता आपण. तुम्हाला जर थोडा गरम मसाला लागत असेल तर तुम्ही गरम मसाला पण टाकू शकताय, पण झालंय की माझ्याकडे गरम मसाला नाहीये म्हणून मी थोडा कांदा लसूण मसाला टाकायला लागले. भाजी आपली परतून झालेली आहे. आता आपण टाकू हे गरम पाणी. याच्यामध्ये गरम पाणी केले मी, बघू शकताय. आणि या सगळ्या जणांनी खायला मस्तपैकी बाजरीच्या भाकरीसोबत, स्पेशली ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, तुम्ही कशासोबत पण खाऊ शकताय, भातासोबत, राईस सोबत, तुम्ही याच्यासोबत व्हेज राईस करू शकताय. म्हणजे नाही का ते तडका मारून कोथिंबीर जे काय आहे ना त्याच्यामध्ये टाकतात समजा, तर तुम्ही तसं पण हे काय खाऊ शकतात, ढवळा भात पण खाऊ शकतात, काय बात नाही. एक नंबर. त्याच्यामध्ये फक्त मटणाची कमतरता आहे. मटण जर असतं ना, आहा. नक्कीच सांगा रेसिपी कशी वाटली कशी नाही. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका काय. आणि लव्ह you सगळ्यांना, काळजी घ्या, टेक केअर.